नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. धुळे जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत आहे. या संदर्भात आज रिपब्लिकन पार्टीचे काही कार्यकर्ते व अध्यक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात आले. धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 2 नंबरचे धंदे असतील, वाळू माफिया असतील, असे अनेक प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत आहे. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
साने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हाध्यक्ष, मी कलेक्टर साहेबांना असे निवेदन करू इच्छितो की धुळे जिल्हा हा भ्रष्टाचारासाठी फार खूप प्रसिद्ध आहे.
बरोबर, बोला बोला.
याची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे आणि त्या दृष्टीने नवीन जिल्हाधिकारी साहेबांना अशी विनंती करतो आम्ही की तो भ्रष्टाचार निपटून काढावा व जनतेला योग्य त्या प्रमाणात सेवा सुविधा पुरवावी अशी आमची इच्छा आहे पक्षामार्फत. म्हणून आता मार्च एंडिंगचे कामं सुरू होतात, त्यावेळेस बोगस बिल्ले टाकले जातात, त्याची दखल घेऊन कलेक्टर साहेबांनी कारवाई करावी म्हणून त्यांना जागृत करण्यासाठी आम्ही हे निवेदन आज दिलेलं आहे. तर त्याच्यात आम्ही महानगरपालिका, बांधकाम खाते, RTO office, त्यानंतर गौण खनिज वगैरे असे इतर मुद्दे घेतलेले आहेत. त्यांच्यावर त्यांनी प्रकाश टाकून संबंधितांना जाब विचारावा आणि कारवाई करून भ्रष्टाचार रोखावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो आहे. यासाठी आमच्या पक्षाने सखोल अभ्यास करून जे काही निवेदन केलं आहे अभ्यास पूर्ण त्याची दखल घेतली जावी म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत.
गौण खनिज कुठल्या कुठल्या भागामध्ये होते आणि कुठल्या महसूल अंतर्गत होते आणि कुठल्या तालुक्याच्या अंतर्गत होते?
आता मागे जे एक केस झाली आपल्या धुळे जिल्ह्यात, त्यासाठी मोर्चा पण निघाला होता. <clears throat> जतन भूषण नगराडे हे आमचे तालुका अध्यक्ष आहेत, तर त्यांनी 10 तारखेला मग आम्हाला फोन लावला आणि सांगितलं की बा आमच्या गावाला रात्रंदिवस ट्रॅक्टर हायवा चालत आहेत, त्यामुळे आम्हाला झोप पण येत नाही, तरी तुम्ही संबंधितांचा बंदोबस्त करा. म्हणून आम्ही त्यांच्या फोनची दखल घेऊन इथले जे इन्चार्ज आहेत, डेप्युटी कलेक्टर म्हणून ज्यांच्याकडे चार्ज आहे, माननीय पंकज पवार यांना सूचित केलं. परंतु त्यांनी काही दखल नाही घेता आम्हाला उलटं उत्तर दिलेत की बा मी अमुक अमुक आहे, अमुकचा नातेवाईक आहे, अमुकचा नातेवाईक आहे आणि तुम्ही असं करा, तुम्ही तालुकाच्या तहसीलदारकडे तक्रार करा, पोलीस स्टेशनला तक्रार करा. पण त्यांनी आमची कुठे दखल घेतली नाही. तर आम्हाला असा संशय वाटतोय की त्यांनी संबंधित वाळू तस्करांना फोन करून श्री नगराळे यांच्या कायमचा काटा काढावा म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला आणि त्याच्यावर हमला झाला रात्री 12 वाजेला आणि त्यांचा जीव घेणा हमला होऊन ते 10-12 दिवस दवाखान्यात ॲडमिट होते. त्यांना बऱ्याच गोष्टीला सामोरं जाऊन त्या विषयावर पण मोर्चा काढण्यात आला आणि ते आज बऱ्यापैकी आहेत आणि त्यांनी केस चालू आहे, त्या केसवर ते लक्ष केंद्रित करतायत.
जर या तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढची भूमिका काय असणार?
हां सर, एक महिन्याची मुदत दिली आम्ही. जर मागणी मुदत आमची मदत आपल्या मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर आम्ही एक थोडासा म्हणजे मध्यम प्रकारचं आम्ही ते आंदोलन करू. त्यानंतर नंतर दखल घेतली गेली नाही तर आम्ही आयुक्ताकडे आंदोलन करणार, यांची तक्रार करणार आहेत.
दोन नंबरचे धंदे, वाळू माफिया व काही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून भ्रष्टाचाराची पैशांची मागणी असे विविध विषयावर आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.